तर रामकृष्ण हरी मंडळी, परत एकदा स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये तुमचं. तर I hope तुम्ही चांगले असाल. तर आज आहे दिवाळी, तर सर्वांना पहिले दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आता टाईम झालेला आहे साडेआठ. सकाळी सात वाजता उठलेलो मी, सात वाजता उठलेलो. तर आता आंघोळ वगैरे सगळे झालेले आहे, व्हिडिओ अपलोड करून झालेले आहे, कालचे व्हिडिओ अपलोड केले मी. तर आंघोळ वगैरे करून आता बसलेलो आतमध्ये. खूप जणांचे मेसेज आलेले दिवाळीची हार्दिक शुभेच्छा. तर माझ्याकडून तुम्हाला पण सर्वांना शुभ दीपावली. तर आज काय मंदिरात जायला झालं नाही, कारण का खूप गर्दी असणार आज पण. काल म्हणलेलो आज खूप गर्दी होती आणि काल जरा लेट झालं मला एडिटिंग करून झोपायला, थोडीशी एडिटिंग केली. तर आज बघूया काय काय होतं ते. मी तुम्हाला आज जेवढं काय चांगलं होईल ते पूर्ण व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर तुम्हाला ब्लॉग जर आवडत असतील तर नक्की चॅनलला आपल्या लाईक करा, पेजला सबस्क्राईब करा आपल्या. तर बघू आजच्या दिवसात काय काय घडतंय ते. तर परत एकदा स्वागत आहे. आता वाजलेले आहेत पावणे सात, पावणे सात वाजलेले आहेत. दिवस मोबाईल काढला नाही दिवसातून, असंच मोबाईल काढलेला नाही. तर आता बाहेर जायचं म्हणून तर मोबाईल काढला नाही, तर आजचा पण दिवस बुडायला असतो दिवाळीचा. तसं काही कारण नाही म्हटल्यावर फटाके बिटाके फुटतायत बाहेर. जस्ट बघू जाऊ. चला
हा, दिवा लावला दिवा.
चला,
दिवा लावला दिवा हे साईडला.
दिवा लावायचं आहेत का?
आई बाहेर जा.
चला बाहेर जाऊ आता. नाही इंस्टाला व्हिडिओ आली असेल काल.
चप्पल काढ.
तर आता बाहेर जाऊयात. फटाके बिटाके फुटतायत, आज दिवाळी आहे तर मस्त फटाके फुटतायत एकदम भारी. आणि आपण असंच बघत राहिलो.
हा चला चला चला, आपल्याला जायचं, आपल्या रुपये ना आपल्याकडे.
आपल्याकडे दहा रुपये पण नाहीत फटाके घ्यायला, सध्या गरीबी आले.
चला
दुसऱ्यांच्या हसीमध्ये आपण हसी करून घ्यायची. समोर डॉल्बी आहे, डीजे बघ.
चला चला. अय चल ना.
आकाशात एक बी दिसेना की. खूप रडू यायले असा खतरनाक. काम चालू आहे, ओळख काढून घ्यायची. स्टार्टअप कसा असतो ते ते नक्की बघा. इकडं मस्त सजलं असं
सजले नटलेले.
दुकान. तिकडे बिल्डिंग लय भारी सजलं ते.
संतोष बोला ना बरं का, संताला लय बोल वाटायले, लय भीती वाटायली त्याला. तू संतच आहे रे, संतोषच आहे. फोनवर बोलता यायला हो, संतोषच आहे.
इकडे इकडे. जिंकण्याचा मोह.
दिसते का बघू झूम करून? नाही, सहा एक्सच झूम आहे आपला. पैसा वसूल कार्यक्रम आहे पण. हो, आपलं व्हिडिओ आता सगळी पोरं गेली सुट्ट्यांना गावाला, म्हणून तर काढतोय व्हिडिओ. तुम्हाला कालच सांगितलं मी, कालच्या व्हिडिओतच सांगितलं कारण आपलं ते. नाही तर माझा वेळच सुटलेला व्हिडिओ काढायचा, कोणाचा रिस्पॉन्सच भेटत नाही ते जास्त. अरे भेटतात, प्रमाणात भेटतात, पण मला व्हिडिओ काढायला म्हणजे आहे की नाही, पोरं पोरं असतात ना, मोटिवेशन करत नाही, पूर्ण कॉन्फिडन्स तोडून टाकतात दुसऱ्याचा. आला आला भीत भीत आला. चला पुढपर्यंत जाऊ.
थांब त्याला येऊ दे.
माहेर माझी सेल्फी स्टिक तुटली रा, हे झालं त्यांना ठरवलं एका नटमुळे ती एवढे राहिली. एका नटमुळे एवढीशी गोष्ट, ती नट फक्त नव्हतं तर ते काहीच तशीच पडू नाही. तर आता मस्त व्हिडिओ तिच्यानेच काढले असते.
कसं तुटली
तुटली नाही नट, नट हरवलं तिचा.
मशीन सगळं
लाईक करा. चला बदाम शेक पिऊ मग उपासायला. चालतंय चल, मी पैसे मागतो, चल तू काय करायचं ते. त्याला विचार येते का मला, हा विचार येते का मला बदाम शेक येते का?
त्याला येते ना. त्याला शेक पे, त्याला शेक.
बहीण गावालाही मस्त, बहिणीला मामांना सांगतो, मामा पैसे पाठवा पन्नास रुपये.
अरे चल लवकर, चल की बदाम शेक प्यायला.
काय मस्त फुल फुल पिऊ दीडशे रुपयाची.
अरे पाहिलं ना ते. हा तिथं उठणं लावित नाहीत मला इकडं. आपल्या इकडं लावते, तिकडे लावित नाही.
येऊन जा.
तसं काय नसतं आमच्या इकडे, काय नसतं.
अरे आमच्या इकडे काय नसते तसा, लहान लहान पोरांना लावते तो उठणार.
आम्ही मराठवाड्यातल्या बघा,
अरे लय येड्यावानी नियम आहे, लय खतरनाक आहे रे काय.
आम्ही मराठवाड्यातल्या, आम्ही मराठवाड्यातल्या.
आमच्या इकडे पण तुम्हाला सकाळी सांगितलं असेल, तुम्हाला आधी सांगितलं असेल व्हिडिओ मध्ये ह्यांच्या इकडचा कसं असते ते.
ते म्हणते आम्ही लय मराठवाड्यातले बा.
लग्न झाल्याशिवाय अक्षता लावायच नाही कपाळाला, कुठले नियम आहेत काय माहिती.
हा अक्षय मराठवाड्यातले नाही माहिती.
मराठवाडा.
हो ना. हॅलो हा बरं आहे. हा लय करमायले.
स्वामी समर्थांचे तारक मंत्र लावूयात, खूप पॉझिटिव्ह एनर्जी येते त्याच्याने. आमच्या घरी पण मी लावतो, पूर्ण पॉझिटिव्ह फील होतं त्याच्याने, तारक मंत्राने. तर साऊंड आहे मोठं, त्याला लावूयात. काहीच आता साडेनऊ झाले, परफेक्ट एक तास झालेला आहे. जरा प्रॅक्टिसला बसलो इथं कालच्या जागेवर. पेटी आहे आपली. तर प्रॅक्टिस करू. साऊंड आहे, त्याच्यावर स्वर लावतो. बोटचा साऊंड आहे, खूप भारी क्वालिटी आहे. बारा तास बॅटरी आवरचा आहे याचा. तर आता प्रॅक्टिस करतो. आज सोमवार पण आहे, उपवास आहे. तर काल प्रॅक्टिस झाली ना, तर आजचा प्रॅक्टिस करतो.
हो येतो येतो. आता आम्ही निघालो संतोष मी रोहन शेंगदाणे खायला.
सुखदम मुखदम.
नाव कोणाचं हा
माय का आउटफिट आहे मा, चप्पल बघ कसली भारी.
माझं चुकलं सगळं.
लय रे मायला, लय वेगळं वाटले लहान पोरांकडे बघून राव. आयला लय बार फोडत असतो आता घरी, बारकी बारकीच असतो पण लय फोडत.
असे दणादण
हो काय शॉट वगैरे आणि काय आयला करत असतो राव.
सिक्स आठ एक काय दवाखान्याचं कुलूप तोडायचं प्रत्येक वर्षी दिवाळीत.
तर गावाकडे लय मजा करतो.
आम्ही दवाखान्याचं कुलूप तोडायचं, डॉक्टर शिव्या खायचा.
चला आता बदाम शेक प्यायला जातो. बदाम शेक पिऊन झाल्यानंतर काढू व्हिडिओ आता.
आले वाट.
सैयार तू तो बदाम शेक प्यालेलो आहे. जर तुम्ही आळंदीत आलेलो तुम्हाला डिस्काउंट देतो दिवाळीचा, उद्याच्या पुरता डिस्काउंट देतो. हे ऐक ना, जर तुम्ही आळंदीत आलात तर मला फोन करा. नंबर तुम्हाला स्क्रीनवर देतो मी. मला फोन करा, तुम्हाला फुकटचा बदाम शेक पिऊ घालतो मी. <laughs> काही टेन्शन नका घेऊ, त्याची चिंता करू नका. मी तुम्हाला
आपलं दुकान उघडलं मी.
मायो मायो काय बेस आणायला नुसता. आपल्याकडे नाही म्हणून तर करायला तर तशी आपल्याकडे असतं तर हा हिंमतच नाही कोणाची बाहेर लावायची आपल्यासमोर.
हा हा आपल्याकडे नाही ना.
आता तुम्ही म्हणशील लय जोश आलाय, हा बदाम शेक प्याल ना आता
आम्ही देवळीतल्या फटाक्या उन्हाळ्यात वाजवल्या आता दिवाळी लग्नामध्ये. साठ आदल्या वाजल्या, साठ आदल्या माहिती.
गुरुजींच्या लग्नात मी नव्हतो गेलो.
हा मग साठ आदल्या वाजल्या.
My father is my father mother पडली होती मम्मीची आहे.
ए झाड झाड
वा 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 वा, गेलं गेलं, संपलं सो
संपलं. दुसरं लावायचं, दुसरं लावायचं.
परत एकदा परत एकदा.
त्यांचं वाटतं पाच
माळ लावायला ते मा पप्पांची.
लागली लागली लागली.
हम्म त्या आणायला भीती वाटायला मला. काय सांगू. बदाम शेक पिलेले आहे. जर आता गुरुजी व्हिडिओ बघत असतील मला काय माहित नाही. जर गुरुजींनी व्हिडिओ बघितली का मग आहेच आमचा खेळ आल्यावर. तसं काय खेळ नाही, फक्त एक. अरे वा, काय मग ही गाडी आहे राव. कुठली म्हणते तरी पोर्शा. पहिल्यांदा सुपर कार बघितली होती केळगाव रोडला. तशीच होती बरं का. मला ते लोगो वगैरे काहीच दिसलं ना मागे.
फुलं फुलं.
तुला काय तसं नाही का आता झालं ना.
अरे उद्या लागतात ना लक्ष्मीपूजन. अरे तिथं कधी लावायला लागले फटाके.
फटाकडे लागले बा. राव काय फटाके फोडायला राव.
हे आले का आपण जाऊ असं. सत्तर सत्तर गेलं येत नसता लवकर.
तेव्हा दिवाळी करू आपले.
अरे सत्याला गेलं.
हाय हॅलो.
पुरे पटले.
ते खूप जण बघत आहेत आमच्याकडे, पण काय करू शकत नाही.
काळवाला काळू मारा समोर एक महाराज आले आहेत.
काळू महाराज आलेला आमच्याकडे.
दादा भाई काळू महाराज गुज्जर का आदमी भाई. आचार महाराज.
आता खालून जाऊन आलोय, तर ते दोघं जण जेवण करतायत. आता मी माझ्या मामांना बोलून झालं फोनवर, आता व्हिडिओ कॉल केलेला. ते एकच मोबाईल आहे तर व्हिडिओ कॉल केलेला घरच्यांना. तुम्हाला काल दाखवलेला, पण आज जरा चांगलं डेकोरेशन आहे. हाय, मस्त फटाके फुटत आहेत. तेवढी मजा नाही, पण मुंबईला खूप मजा असते. मुंबई गावाकडं खूप मजा असते. आळंदीत कोण नाही इकडे जास्त. ही लायटिंग थोडीशी लागली उगाचच, इथं लागली, घरात एक लागली, आमच्या शेजारच्या घरात एक लागली. तर आता आठ वाजता आहेत. जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर सगळ्यांनी काळजी घ्या. तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तर सगळ्यांना रामकृष्ण हरी. सर्वांनी काळजी घ्या. शुभ दीपावली सगळ्यांना.